जलजीवन मिशन योजनेतल्या तरुण कंत्राटदाराची आत्महत्या. वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी येथे कंत्राटदार हर्षल पाटील वय वर्ष पस्तीस या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. जलजीवन मिशन योजनेचे काम पूर्ण करून देखील एक वर्षापासून कामाचे पैसे मिळत नसल्याच्या कारणातून संपवलंय जीवन. एक कोटी चाळीस लाखांची रक्कम शासनाकडे थकीत असल्यानं हर्षल यानं पाऊल उचललंय. बिले वेळेत मिळत नसल्याने मानसिक त्रासाला कंटाळून स्वतःच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. हात उसने आणि सावकारांकडून घेतलेले पैसे परतफेड कशी करायची आणि बिलं मिळत नसल्याने आत्महत्या केल्याचा कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांचा आरोप. कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी याबाबत अधिक तपास करत असून आत्महत्या नेमकी का केली याचं खरं कारण अद्याप अस्पष्ट आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी दूरध्वनीद्वारे दिली आहे. अधिक तपास चालू आहे.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष तसेच महाराष्ट्र जलजीवन मिशन संघटना ग्रामीण पाणीपुरवठा. महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या कडे काम करणारे आमचे SANGLIचे कंत्राटदार बंधू माननीय हर्षल पाटील, वय वर्ष पस्तीस वर्ष, यांनी काल SANGLI येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास दीड कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेलं नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्रामविकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास एकोणनव्वद हजार कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता की देयक देणं, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फक्त तीन टक्के वर्षभरात पेमेंट दिलेलं आहे. ते नसताना सुद्धा आम्ही शासनाकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री असू दे, जलजीवन मंत्री असू द्या, त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमंत्री मंत्र्याकडे आम्ही बैठकीची वेळ सुद्धा मागितलेली आहे. कमीत कमी चार ते पाच पत्र बैठकीसाठी विनंती केली आहे, सुद्धा बैठकीसुद्धा वेळ देत नाही आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. राज्य शासनाने एकोणनव्वद हजार कोटीचे देयकाची तातडीने देण्यात यावी. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे त्याचे देयक तातडीने द्यावे. त्याची जी पत्नी आहे आणि त्याची एक लहान मुलगी आहे पाच वर्षाची, यांना सुद्धा न्याय द्यावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.